नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक आहे breadboard. मित्रांनो, कुठलंही इलेक्ट्रॉनिक सर्किट आपण प्रॅक्टिकली डिझाईन करत असेल तर आपण झिरो पी सी बीवरती डायरेक्ट माउंट न करता त्याच्या अगोदर आपल्याला breadboard वरती आपण माउंट करून त्या सर्किटचं व्हेरिफिकेशन करून ते सर्किट ॲक्च्युअल रन करते का नाही हे पाहूनच आपण झिरो पी सी बीवरती हे पूर्णपणे सर्किट डिझाईन करायचं आहे किंवा माउंट करायचं आहे आणि त्यानंतर सोल्डरिंग करून घेऊन आपलं सर्किट चेक करायचं. पण त्याच्या अगोदर आपल्याला breadboard चा वापर करता आला पाहिजे. मग breadboard चा वापर करायचा असेल तर आपल्याला breadboard ची प्राथमिक माहिती आपल्याला पाहिजे. तर breadboard चा वापर करत असताना breadboard मध्ये ह्या ठिकाणी काही आउटर लाईन जे दिलेले आहेत, हे आउटर लाईन हे ब्ल्यू लाईन आणि ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन अशा दोन प्रकारच्या आउटर लाईन दिलेल्या आहेत आणि पूर्ण breadboard वरती असे हे म असे हे पसरलेले आहेत. तर ह्याचा अर्थ काय होतो, हा आहे निगेटिव्ह सप्लाय. या breadboard ला मला सप्लाय करायचा असेल तर जो निगेटिव्ह सप्लाय आहे तो निगेटिव्ह सप्लाय या ठिकाणी द्यायचा आहे आणि पॉझिटिव्ह सप्लाय हे या ठिकाणी द्यायचा आहे. जर समजा पॉ निगेटिव्ह सप्लाय ह्या ठिकाणी दिल्यानंतर माझ्या ह्या पूर हे जे काही पूर्ण लाईन्स आहेत हे पूर्ण लाईन्स ह्या ठिकाणपर्यंत निगेटिव्ह सप्लाय आलेला असतो आणि अगदी तसंच पॉझिटिव्ह सप्लाय जर या ठिकाणी दिला तर पूर्णपणे हे होल्स हे हे सगळे होल या होलमधून आपण पॉझिटिव्ह सप्लाय हा उचलू शकतो. म्हणजे या breadboard एवढ्या हा breadboard साठी आपण कुठेही आपण पॉझिटिव्ह सप्लाय आपण एक्सटेंड करू शकतो. ह्याचा अर्थ असा होतो, ही जी काही हॉरिझॉन्टल लाईन्स हे दोन दिसत आहेत, हे हॉरिझॉन्टल लाईन्स सेपरेटेड आहेत, हे दोन सेपरेटेड असतात आणि हे हॉरिझॉन्टल लाईन्स एकमेकाला खालच्या खालच्या बाजूने हे शॉर्टिंग असतात. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, जरी समजा मी ह्या ठिकाणी फक्त एका ठिकाणी जरी सप्लाय प्रोव्हाइड केला तर हे पूर्णपणे सप्लाय हा एक्सटेंड होत असतो. अगदी तसंच समजा ह्या breadboard चा जसा आहे, समजा या मला अजून निगेटिव्ह सप्लाय आणि पॉझिटिव्ह सप्लायची जास्त रिक्वायरमेंट असेल ह्या breadboard वरती, मग इथून काय करावं लागेल मला, वायर टाकल्यानंतर काय होतं, हा जो निगेटिव्ह सप्लाय आहे हा निगेटिव्ह सप्लाय आता इथंपर्यंत एक्सटेंड झाला. मग अशाच पद्धतीनं जर समजा मला या बाजूने पण काही निगेटिव्ह सप्लाय आणि पॉझिटिव्ह सप्लायची जर रिक्वायरमेंट असेल तर फक्त एक या ह्या ठिकाणी मला जम्परिंग वायर हे एक्सटेंड करावे लागतील. हा निगेटिव्ह सप्लाय आणि हा निगेटिव्ह सप्लाय सपोज ह्या ठिकाणी मला अजून या बाजूने सुद्धा निगेटिव्ह सप्लायची गरज असेल तर फक्त एक लाईन ही जम्परिंग करावी लागेल आणि जम्परिंग केल्यानंतर हा पूर्णपणे जवळपास इथं जरी सप इथं जरी आपण निगेटिव्ह सप्लाय प्रोव्हाइड केला तर इथंपर्यंत आता एक्सटेंड झालेला आहे. अगदी तसंच आपण आपण हे केबल लावून एक्सटेंड निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सप्लाय आपण एक्सटेंड करू शकतो. हा झाला. मग आता जो काही निगेटिव्ह सप्लाय सपोज ह्या ठिकाणी माझा हा निगेटिव्ह सप्लाय आला, हा निगेटिव्ह सप्लाय पूर्णपणे आता breadboardवरती ही जेवढी काही ही ब्ल्यू लाईन दिसत आहे ह्या ब्ल्यू लाईनमध्ये पूर्णपणे हा एकमेकाला शॉर्टिंग इंटरनली शॉर्टिंग झालेला आहे. याचा अर्थ ह्या breadboardवरती मी कुठलेही कंपोनंट जरी समजा माउंट केला असेल आणि त्या कंपोनंटला मला जर निगेटिव्ह सप्लाय द्यायचा असेल तर मी आता कुठल्याही ह्या ब्ल्यू लाईन जेवढी काही ब्ल्यू लाईन ह्या breadboardवरती फिरत आहे ह्या ब्ल्यू लाईनवरती मी त्या ब्ल्यू लाईनवरून मी कुठलाही निगेटिव्ह सप्लाय इथं घेऊ शकतो ह्या breadboardवरती. अगदी सिमिलर वे आपण जर समजा मला पॉझिटिव्ह सप्लाय जर एक्सटेंड करायचा असेल, हा पॉझिटिव्ह सप्लाय येणारा सप्लाय म्हणजेच हा बाहेरून येणारा सप्लाय ह्या ठिकाणी दिला, बाहेरून येणारा सप्लाय जर निगेटिव्ह सप्लाय इथं दिलेला आहे, सॉरी पॉझिटिव्ह सप्लाय इथं दिला आणि अगदी तसंच मला पॉझिटिव्ह सप्लाय जर पूर्ण breadboardवरती जर मग पूर्णपणे माउंट करायचा असेल, पूर्णपणे जर समजा breadboardवरती मला पाहिजे असेल तर ह्या अशा रीतीने मला हे पॉझिटिव्ह सप्लाय एक्सटेंड करावे लागेल. आणि या पद्धतीची जे जम्परिंग लाईन जर मी टाकल्यानंतर पूर्ण जवळपास breadboardवरती ही जेवढं काही हा ब्ल्यू सॉरी हा रेड लाईन दिसत आहे, ही रेड लाईन हा पूर्ण पॉझिटिव्ह सप्लाय इंडिकेट करतो आणि पॉझिटिव्ह सप्लाय पूर्ण breadboardवरती आता आपण कोणत्याही या होलमधून आपण ह्या सर्किट या breadboardवरती आपण पॉझिटिव्ह सप्लाय घेऊ शकतो. ॲक्च्युअल जेव्हा आपण breadboardवरती जेव्हा आपण कंपोनंट माउंट करतो ते कंपोनंट माउंट करत असताना त्या कंपोनंटचे जे काही या ठिकाणी व्हर्टिकल्स हे फाईव्ह होल्स आहेत, हे फाईव्ह होल्स हे एकमेकाला शॉर्टिंग असतात. ह्या फाईव्ह होल्सचा आणि ह्या फाईव्ह होल्सचा काही संबंध नाही, कारण हे फक्त एवढा जो पोर्शन आहे ते फक्त एवढाच पोर्शन हा शॉर्टिंग असतो आणि यातला हा पोर्शन शॉर्टिंग असतो, हा पोर्शन शॉर्टिंग असतो, म्हणजे एकमेकाला हे इंडिपेंडंटली वर्क करत असतात. तर आता ह्या ठिकाणी काय होतं, समजा मला ह्या हा हा जो पोर्शन आहे हा पोर्शन कम्प्लिटली इंडिव्हिज्युअली असतो, फक्त हॉरिज व्हर्टिकली एकमेकाला तो इंडिपेंडंटली असतात. अगदी तसंच हा पोर्शन पण तसं तो इंडिपेंडंटली असतो. अशा पद्धतीनं हे जे काही breadboard आहे हे breadboardचं वर्किंग हे अशा पद्धतीचं असतं. पाच होल पाच होल्स हे एकमेकाला शॉर्टिंग असतात हॉरिजेंटली आणि हे जे आहे हे पाच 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 असे जर ह्याची जर बेरीज केली तर आपल्याला जवळपास ट्वेंटी फाईव्ह होल्स हे आपल्याला एकमेकाला शॉर्टिंग दिसून येतात. पण व्हर्टिकल केसमध्ये फक्त आणि फक्त पाचच होल हे आपल्याला शॉर्टिंग दिसून येतात. तर आता आपण बॅकसाईडला आपण ह्याचं पोर्शन पाहू पद्धतीचं आपल्याला दिसतं. हे बॅकसाईडला पाच होल जे आहेत ते व्हर्टिकली आहेत आणि हॉरिजेंटली आहेत, म्हणजे ज्याचा अर्थ फक्त हा एक एवढाच पोर्शन एकमेकाला शॉर्टिंग आहे, ह्या पोर्शनचा आणि या पोर्शनचा काही एक संबंध नाही. म्हणजेच याचा अर्थ हे इंडिपेंडंटली हे पाच होल हे पाच होल हे इंडिपेंडंटली वर्क करतात with respect to this five holes.
हे पाच होल आणि हे पाच होल हे वेगवेगळे असतात. तर आपण आता काय करूया, एक ह्या ठिकाणी मी एक डेमो दाखवतो आणि का जे बी काय आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्सचे जे काही कंपोनंट असतात ते कंपोनंट कशा पद्धतीनं आपण ह्या breadboard वरती माउंट करायचं आहे त्याचा एक छोटासा मी एक डेमो दाखवतो. मग त्यानंतर आपल्याला त्याचा एक कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. समजा माझ्याकडं हा एल ई डी आहे, हा एल ई डी मला ह्या ठिकाणी मी एक असा एक लावलेला आहे. ह्या ठिकाणी सपोज कुठलं एक कुठलं एक पोर्शन आपण या ठिकाणी कन्सिडर करू शकता. पॉझिटिव्ह टर्मिनल मी फिफ्टीनला लावला आहे आणि निगेटिव्ह टर्मिनल मी सेवन्टीनला लावला. आता हा जो निगेटिव्ह टर्मिनल आहे, निगेटिव्ह टर्मिनलला मी ही वायर सेवन्टीन नंबरला प्रेस करून या ठिकाणी लावलेली आहे. म्हणजेच आत्ता सांगितल्याप्रमाणे हा जो निगेटिव्ह पोर्शन आहे, हा निगेटिव्ह पोर्शन हा निगेटिव्हला हे इकडचं सर्किट हे कंप्लीट झाले. मग आता त्याच्या अगोदर हा रेजिस्टन्स इथे लावला, सप्लाय देतोय. रेजिस्टन्सला आता मला पॉझिटिव्ह सप्लाय द्यायचा आहे, तर पॉझिटिव्ह सप्लाय द्यायचा असताना काय करावं लागेल, मला ह्या ठिकाणी आत्ता सांगितल्याप्रमाणे हा जो पॉझिटिव्ह सप्लाय जो आहे हा पॉझिटिव्ह सप्लाय पूर्णपणे एक्सटेंड झालेला आहे. मग आता मी पॉझिटिव्ह सप्लाय ह्या ठिकाणी देतो, म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला, आता सर्किट आपण एकदा चेक करून घ्यायचं आहे. चेक करून घ्यायचं असेल, समजा माझा हा पॉझ हा पॉवर सप्लाय इथं या breadboard वरती दिला आहे. पॉवर सप्लाय breadboard दिल्यानंतर निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सप्लाय ह्या ठिकाणी एक्सटेंड होतोय. मग एक्सटेंड झाला, हा जो निगेटिव्ह आहे हा निगेटिव्ह एल ई डीला लावला निगेटिव्ह टर्मिनलला, म्हणजेच छोट्या टर्मिनलला, आणि जो पॉझिटिव्ह आहे पॉझिटिव्हची साईड जी आहे हे रेजिस्टन्सला लावला. रेजिस्टन्सला लावल्यानंतर मग आता पाहू आपण ॲक्च्युअलमध्ये काय होतं. या ठिकाणी आपला एल ई डी सुरू झालेला आहे, म्हणजे मी पॉवर सप्लाय ऑन केल्यानंतर एल ई डी सुरू झाला आहे. अशा पद्धतीचं हे breadboard हे एल ई डीसाठी हे वर्क करायला लागले, कारण ह्या ठिकाणी हा जो सप्लाय आहे निगेटिव्ह आणि हा पॉझिटिव्ह, मग असा हा एक्सटेंड करून ह्या ब्रे ह्या बोर्डवरती या बोर्डवरती मी निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सप्लाय माउंट एक्सटेंड केला आहे आणि हे एल रेजिस्टन्स आणि एल ई डीला मी प्रोव्हाइड केलेला आहे. या अशा पद्धतीचं breadboardचं काम होतं आणि breadboardवरती ॲक्च्युअल आपल्याला जर समजा रिझल्ट आला त्याच्यानंतर आपण झिरो पी सी बीवरती माउंट करू शकतो. तर तुर्तास हे बंद करतो. आता ह्या ठिकाणी काय करायचं आपल्याला, आता आपल्याकडे काही I C असतात किंवा कॅपॅसिटर असतात, ह्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कंपोनंट आहेत त्या कंपोनंटची माउंटिंग करत असताना काय करायचं आहे, ही समजा I C आहे, ही I C mount करत असताना म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त पोर्शन मिळण्यासाठी मग ह्या ठिकाणी काय करूयात, तर समजा मी हे अशा पद्धतीचे हे I सीची माउंटिंग करत आहे. ह्या बाजूला या आय सीला हे एक दोन तीन चार टर्मिनल आपल्याला या बाजूने चार टर्मिनल या पिनसाठी आणि या बाजूला चार टर्मिनल या पिनसाठी, म्हणजेच मॅक्झिमम मला चार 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 टर्मिनल्स आपल्याला मिळू शकतात, म्हणजे जेणेकरून ह्या आय सीपासून आपल्याला जे काही रेजिस्टन्स आहे आणि इकडे एक्सटेंड करायचं असेल, अशा पद्धतीनं जर एक्सटेंड करायचं असेल तर ह्या पिनपासून जो जाणारा ह्या पिनपासून जो जाणारा रेजिस्टन्स आहे या इथंपर्यंत आपल्याला एक्सटेंड करता येते. फक्त उद्देश एवढाच आहे, कधीही I C mount करायची, जेणेकरून जर सपोज मी ह्या दोन पोर्शनमध्ये जर समजा I C टाकली तर ती एकमेकाला हे दोन टर्मिनल्स शॉर्टिंग होतात. मी ह्या ठिकाणी असं जर केलं, हे चुकीची पद्धत आहे, या चुकीच्या पद्धतीनं कधीच करायचं नाही, कारण हे इंटरनली शॉर्टिंग होतात, मी आत्ता सांगितलंय. म्हणून I C mount करत असताना हे दोन पोर्शन घ्यायचे. आणि जर आपल्याकडे I C असेल, ह्या प्रकारच्या आय सीमध्ये तुम्ही इंडिव्हिज्युअल घेऊ शकता, कारण ते एकमेकांना शॉर्टिंग नाहीत, इंटरनली शॉर्टिंग नाहीत, म्हणून हे अशा पद्धतीची माउंटिंग या ठिकाणी करायचं आहे. आता सपोज हा कॅपॅसिटर आहे, कॅपॅसिटर एक निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह टर्मिनलला मला द्यायचा आहे, तर हे अशा पद्धतीचं घेऊ शकतो आपण, म्हणजे एक वेगवेगळा पोर्शन घ्यायचा, कारण हे जर या ठिकाणी जर कॅपॅसिटर मी असा लावला तर ते शॉर्टिंग होतंय. असा न लावता पहा, लक्ष द्या, थोडा व्हिडिओ मोठा होतोय, कॅपॅसिटरची माउंटिंग अशी करायची नाही, अशी जर केली तर ही चुकीची पद्धत होईल, कारण हे कॅपॅसिटर एकमेकांना शॉर्टिंग होतील. तर कॅपॅसिटर लावत असताना ही कॅप हा कॅपॅसिटर हे अशा पद्धतीनं लावायचा, जेणेकरून दोन टर्मिनल एकमेकाला शॉर्टिंग झाले नाही पाहिजे. मग ह्या पोर्शन ह्या अरेंजमेंटमध्ये कॅपॅसिटर हा शॉर्टिंग होत नाही, कारण दोन पोर्शन हे वेगवेगळे आहेत. मी परत परत ह्यासाठी सांगतो की चुका होऊ नयेत, आणि जर अशा पद्धतीनं लावला तर ही चुकीची पद्धत आहे. आणि आता एल ई डीसुद्धा हे एल ई डीसुद्धा ह्या पद्धतीनं लावायचं नाही, आता जी माउंट केलेली आहे त्याच मेथडनं लावायचं. आणि हा जो हा व्हेरिएबल रजिस्टर आहे, हा जो पॉट म्हणतात याला, ह्या पॉटलासुद्धा तीन टर्मिनल लावायचे. तीन वेगवेगळे जे टर्मिनल दिसत आहेत आपल्याला, हे असे तीन होलमध्ये तीन टर्मिनल, हे अशा पद्धतीचं, हे अशा पद्धतीची माउंटिंग लावायची आहे, हे अशा पद्धतीची माउंटिंग, जेणेकरून हे जे तीन टर्मिनल आहेत तीन होलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने लावायचं आहे. कारण एकाच इकडे जर असं जर लावलं तर आपल्याला ती दोन टर्मिनल हे एकमेकाला शॉर्टिंग होतात, म्हणून अशा पद्धतीनं न लावता अशा पद्धतीनं लावायचं नाही, तर या पद्धतीनं लावायचं आहे. तर मित्रांनो, मला वाटतं आपल्याला हा व्हिडिओ समजला असेल. माझा जर हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण हा व्हिडिओ शेअर करा, लाईक्स करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.
Yeah.